सोन्या काय केलं हे?
अहो उलताना घ्या ना यांनी बा- पलटाना.
हे जास्त झालं. नाही नाही नाही, चल ना आता.
शर्ट व्हाईट, कॉलर टाईट, ते नाचताना रे चांगलं.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. अरे थांब थांब, तुला व्हिडिओमध्ये घ्यायचं आपल्याला. आणि आमच्या फॅमिलीमध्ये ना वरचा एक नवीन मेंबर ऍड झालेला आहे आणि रोज दोघं जण खूप छान खेळतात.
हम्म.
त्यांच्या घरी एक छोटंसं बाहुलं पण आहे. त्याचा भाऊ आहे का बहीण हो त्याला?
भाऊ आहे भाऊ.
भाऊचे दुसरा पण. हा, तर बघा तुम्हाला ते दाखवतो अगोदर. हाय कर सगळ्यांना, हाय.
हाय का?
हे बघा,
नाव काय तुझं? स्वराज.
स्वराज नाव आहे याचं.
लाडाने काय म्हणते तुला? लाडाने काय म्हणते सगळे? लाडू.
हा, तर बघा हा वरदचा मित्र आहे आणि मस्त यांचे आहे ना सध्या खूप छान खेळतात ते, है ना?
नाव काय बरं त्याचं? दादू.
लाडू नाही, लाडू.
लाडू रे, लाडू रे.
हा, तर सर्वप्रथम तर मी सगळ्यांना ठीक आहे, दोन दिवस झाले तुम्ही ॲडजस्ट करून घेतलंय, आपले व्हिडिओ पण आलेले नाही. आणि काय होतं ना, व्हिडिओ नाही आला का तुमचं पण असं डिस्टर्ब झाल्यासारखं, नंतर व्ह्यूज येत नाही, काही नाही. तर त्याबद्दल सॉरी, दोन दिवस नाही व्हिडिओ काढू शकलो, कारण की जरा या महिन्यामध्ये कामाला जे आहे ना दहा दिवस सुट्ट्या पडल्या आणि जवळपास आता महिना संपत यायला लागलाय. म्हणजे जे पेमेंट आहे ते डायरेक्ट अर्धच येईल आणि मग त्यातून बॅकअपला आपल्याला काही ठेवता येणार नाही. त्यामुळे सध्या जरा जॉबवरती दोन दिवस फोकस केलंय आणि फार सकाळी नऊला जाऊन मी संध्याकाळी आठ वाजता घरी आलोय.
तू चल.
म्हणजे ते पाठीमागे ज्या सुट्ट्या पडलेल्या आहेत त्या आता पर्सनल काम असतं ना, त्याच्यामध्ये रिकवर करण्याचा मी प्रयत्न करतोय.
बसवतीच होती मला त्याला.
असा काही विषय झालेला आहे. आणि आज परत आता बहीण भावाची करामत, पाठीमागचे अंडे फोडले होते आणि आता अंडे नाही फुटणार. <laughs> काय होणार आहे, अंडे फुटणार नाही आता. काल तर
त्याला खाली त्याला तिथे खेळायला सोडायचं ते पोरासोबत.
नाही खेळायचं.
तू खाली खेळणार बाबा, चल खाली खेळतो, चल. तू हाय नाही केलं सगळ्यांना, चल तू हाय करे.
ते हवं.
अरे
सगळेजण कमेंट करायला वरदला गॅसवर बसू नका, खरंच खाली बसतो गॅसवर खाली.
हो हो, तू खालीच बसत जा, कारण की कसं आहे काही पण उडू शकतं है ना.
आम्ही तुझी काळजी घेतो, तुला त्रास नाही व्हावा असं फक्त तुला काळजी घेतो, पण सभागती तुला चटका बसला तर कोण काय करणार, बरोबर की नाही?
हा, आणि हे दोघं जण आहे ना खूप छान डान्स करतात. ए बरोबर बरोबर आहे.
नाचा.
चला नाचा एकदा, तुम्ही डान्स करून दाखवा दोघं जण कसे डान्स करतात. चला लवकर.
गाणं लागल्यावर नाचल ना ते, असं कसं नाचल?
नाही असं पण नाचू शकते ते.
हा कोण म्हणतो
हा चल.
कोण कोणत्या कोणत्या गाण्यावर नाचू लागेल?
शर्ट व्हाईट कॉलर टाईट, नाच ना.
हा चल नाचा,
शर्ट व्हाईट कॉलर टाईट, ते नाचताना रे चांगलं नाचत नाच ना तू. तू नाच वर, तू कर, तू कर.
तू कर वरच.
शर्ट व्हाईट.
त्याच्यासारखं कर.
तर यांना कसं आहे माहिती आहे का, गाणे लावले तर, आणि तुम्हाला माहिती आहे यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे गाणे ॲड करू शकत नाही. गाणे जर ॲड केले ना तर आपल्याला कॉपीराईट भेटण्याचे नव्याण्णव टक्के चान्सेस असतात. त्यामुळे नाही तर खूप छान हे जे आहे ना दोघं जण डान्स करतात, तर यांचा शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच आपण आपल्या चॅनलवरती दाखवू.
आणि याला जर क्लास लावले मला वाटतंय तर
नाही रे,
नाही नाही नाही
खूप छान करेल.
क्लास नाही झाला.
म्हणतोय आम्ही सजेस्ट.
नाही नाही, क्लास लावले तर खूप छान होईल असं बोलतोय मी. हां
त्याच्या मम्मीला आम्ही आता तेच सांगितलं, आम्ही खालीच बसलेलो होतो तिथे.
हां, तर तेच तर लवकरच हा पण सोशल मीडियावरती चांगलं काहीतरी करेल. पण त्याच्या घरच्यांचं आता आपल्याला तर नाही माहिती. दोन दिवस झाले आता आलेत.
अरे साधी माणसं आहेत ते.
हां, खूप साधी माणसं आहेत. त्याचे वडील जे ते रिक्षा चालवतात आहे ना,
हो,
रिक्षा चालवतात. तर असा काही विषय. आणि इथं चालू आहेत.
आपण पण साधेच आहे म्हणा.
नाही, आपण पण साधेच आहे.
पण आपण सोशल मीडियाला जुडलेलो आहे, तसं त्यांचे विचार नाहीये.
हां हां, म्हणजे साधं म्हणण्याचा उद्देश काय आहे की बाबा सोशल मीडियावरती नाही आहे असं.
त्यांचं हा त्यांचे विचार तसे नाहीये, आपले विचार तसे असत.
हम्म, बरोबर. तर असा विषय.
नाही का?
आता पाणी मी ठेवलंय गरम व्हायला आणि त्यानंतर अंडे आता मी स्वतःच्या हाताने उकडणार आहे, कारण पाठीमागच्या वेळेस मला मी नाही केलं म्हणून कच्चेच खावं लागले. <laughs>
चटणी करून खाल्ली, कच्चे नाही खाल्ली.
पण तेच ना झालात ना गोंधळ. तर यावेळेस आता बघा माझी प्रोसेस कशी आहे माहिती आहे का?
चटणी करून खाल्ली.
मी अगोदर तर असं पाणी ठेवतो आणि या पाण्याला जे आहे ना नॉर्मल गरम होऊ देतो आणि त्यानंतर अंडी जे आहे त्याच्यामध्ये टाकतोय आणि आठ ते दहा मिनिटापर्यंत उकडू देतो. मग त्यामध्ये ते व्यवस्थित पद्धतीने बॉईल होतात आणि खाण्यासाठीही चांगले लागतात. तर आज तेवढंच नाही, आज आम्हाला त्याला बॉईल करायचं आहे आणि बॉईल केल्याच्या नंतर फ्राय पण करायचं आहे. तर ती सगळी प्रोसेस कशी तुम्हाला दाखवतो मी. आता पहिलं तर उकडून घेतो, नंतर फ्राय करायच्या वेळेस तुम्हाला आता ते उकडल्याच्या नंतर दाखवतो किती छान उकडतात आणि नंतर बाकीचं.
की खातो का?
तर चला भेटतो तुम्हाला आता दहा मिनिटांनंतर.
थांब खातो. तुला प्लेट चालू आहे. काय चालू आहे? काय चालू आहे?
आमचं चालू आहे बघा आता अंडे व्यवस्थित उकडलेत, पण हे ना सोलतानाच व्यवस्थित सोलले गेले नाही.
थांब एक मिनिट. वा, हे बघ, मी काय म्हणलं ते झालं नाही म्हणून.
झालेलं आहे ते, झालेलं ते
झालंय ना सगळे. अरे एक बाकी.
नाही,
ते सोलं स्वतः
सरळ सरळ चाकू घ्या ना, कसं ते दोऱ्याची कसरत कसरत करायला लागली.
अंड्याची रेसिपी पुढच्या वेळेस आपली नाही होणार. इथून पुढे अंड बनणारच नाही आपली आता, डायरेक्ट नॉनव्हेज.
नाही, थांब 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 थांब,
नाही तर काय रिकामं नाश होऊन जातं आपल्याकडून काही नाही. ए दादा, इकडचा
काय नाटके लावले काय नाही.
इकडचं जागाच असतं, इकडचं जाऊ कुठे?
कुठं? नाही नाही, कोणताही चालतो आपल्याला. आता काय असे अंडे झालेले असे.
अरे दादा ते घे ना, बस छोटा
ए वरद, का बरं आता याच कसं करायचं? याच आपण जेवायच्या टायमाला एक पाहिजे का तुला वरद?
अरे छोटाच पाहिजे आपल्याला.
थांब थोडस थांब, या दोघांचं होऊ दे पहिलं, मग तुझं देते का बाबा करून. थांब जरा, होऊ दे दोघांचं काय तर.
यातच घे, यातच घे, तो अख्खा डब्बा त्याच्यात पाहतो.
तेच करावं ना.
बघा मस्त उकडलेले ह्यावेळेस अंडी, फक्त जरा सोलताना चुकी झाली.
हम्म.
त्यातले पण दोन तर चांगले एक सोलले मी. एक जरा अगोदर मुद्दामून फोडून बघितलं होतं ते झालं नाही ते. आणि दोन निरंजन भाऊजी विचारू शकता आता, एक एक अर्ध आहे.
हम्म.
मला जमत नाही, मी इथून पुढे अंड्याचे सीन काही करणार नाही हो. मी करणार तर डायरेक्ट नॉनव्हेजच करणार बस.
बर. पण मी
ए, तेल तर टाक त्याच्यावर.
तेल नाही समोर
मी स्वयंपाक केलेला असताना हे कोणी आणायला सांगितलं तुम्हाला?
अरे तेल टाक सोनू, पहिले जळून जाईन ते.
जळू दे.
गॅस बारीक करा नाही तर.
बाबा मी माझ्या नाही, मी डायरेक्ट अर्धा किलो चिकन आणून कधी झालं नाही.
<laughs> अगं, भाजी केलेली टाकून देऊ का कुठं?
तुम्ही खाता बसा ना भाजी, भाऊ बहीण खात बसा भाजी.
हा.
मी
हा.
हो
डायरेक्ट जाऊन अर्धा किलो चिकनच घेऊन येतो.
खरंच ना, उद्यापासून स्वयंपाकच करणं बंदच करते संध्याकाळचा.
जमलं लय बाहेर काही ना काही खाऊ राहिले का?
आणि लय नवीन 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 हे सुचत पाहिजे तर मला मला नेत नाही पाहिजे बाहेर.
अरे घरात आणतो तू, घरात खाय ना, बाहेर काय खास?
नाही ना, मला घरात नाही खायचं.
हा
ते विषय कसा झालता माहिती आहे का?
ते चमच्याने टाकत येईल म्हणजे बरोबर पड पडल.
ताईला म्हण
अरे ते चमचा कशाला बुडवतो त्याच्यात?
मग
त्याला तेल पाहिजे ना, खराब होईल ना ते तेल.
ते पुन्हा आपल्याला अंड्या चटणीला देणार का मी
हम्म, हम्म, हम्म. नाही त्याला काय होतं, मी पोळ्याला लावून घेईन ना ते, याच्यात कशाला टाकायचं डबल.
नंतर? तर मंचुरियन खायचं होतं ताईला. ताईला म्हणलं इथं मंचुरियन घेऊन येतो घरी.
नाही तर काय,
धर.
ताई काय म्हणते मला बाहेरच खायचंय. मग बाहेर खाण्यासाठी एक ऑप्शन दिलंय, म्हणलं तिकडं <laughs> खाली आहे ना आपल्या गार्डन मध्ये, तिथं उभा राहून खाऊ शकते.
भाजून द्यायचं का? हा, थांब मग मध्ये
मला नाही खायचं तिथं, बाहेर जाऊन खायचं मला.
बघा ते म्हणते इथं कसंही खाल्लं.
पहिले जायचं बाहेर न्यायचं न्यायचं म्हणून स्वयंपाक लवकर करायला लावला मला, नेलं तर काही नाही.
हा का हो भाऊजी असे वागता तुम्ही?
वागायचं काही नाही आहे. विषय असा आहे की रात्र झाली होती आणि कशासाठी जायचे तर खरेदीसाठी जायचे. रात्रीचं रविवार आहे आज, एक तर लय गर्दी राहणार, त्याच्यामुळे म्हटलं आपण जाऊ द्या, उद्या सकाळी जाऊ आणि उद्या आम्हाला जायचंय बस.
जायचंय.
उद्या जायचंय ना आणायला सामान.
हा. <laughs>
सामान आणायचंय. तेच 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 म्हटलं आता कुठं जाता काय माहिती.
तेच.
तेल टाकायचं.
अरे किती झालंय बाबा,
हम्म.
तू काम खतम हो जाएगा. बघा आता अंडी उकडली मस्त, त्याला फ्राय करायचं आणि त्याला दोन्ही साईडनं करायचं, एक साईडनं नाही. मग त्याच्यावर मीठ मीठ टाकायचं त्याच्यावर.
शेफ सोनू सर.
हम्म त्याच्यावर मीठ टाकायचं, त्याच्यावर जरा चटणी टाकायची, तिखट मीठ.
ते फोनचं टॉर्च तर बंद कर.
मला असं वाटतं भाऊ की आता नाही का लवकरात लवकर आपण काहीतरी हॉटेलचा धंदा चालू करावा.
पोळी खाल्ली का सगळं? पोळी खाल्ली ना?
हो ते आहे, प्लॅनिंग आहे जरा डोक्यामध्ये.
हे सगळं सोडून डायरेक्ट आता हॉटेल टाकायची.
हा लो अंडे अंड्याचं भुर्जीच चालू करायचं. उकडलेले अंडे मागितले की अर्धच अंड द्यायचं. काय म्हणायचं त्यांना, ते जर म्हणणार कस्टमर की अर्धच अंड आलं नाही, उन्नीस बीस का फरक आहे.
ये उन्नीस बीस, ये उन्नीस बीस, ये उन्नीस बीस.
असंच झालं होतं एकदा खायला गेलो ते सोलता सोलता आमच्यासारखेच आड झाले अंडे दिले.
त्याला आता वाढवा तो गॅस नाही झालेलं ते.
हा, आता फुल केलाय.
सग माझा स्वयंपाक एका सात वाजल्यापासून झालेला आहे, सात वाजल्यापासून. आणि आपल्याला जेवायला किती वाजता आहे? दहा, साडे दहा रोजचा टाइम आहे. म्हणजे लवकर करून बी काही उपयोग नाहीये.
उशिरा करू नका. या दिवशी लवकर होतं ना, त्या दिवशी आम्ही असं काहीतरी करतो.
तेच काय करावं यार यांना खरंच.
ज्या दिवशी उशिरा, ज्या दिवशी
फुटणार आहे कधी
आणि सग <laughs>
नाही रे,
ते वाजायला तसं
नाही रे, नाही कुठंच नसतं ते.
फुटलं तर बस वांदेच वांदे इथे पाय.
अरे बापा,
सोन्या काय केलं पाहिजे
तेल जास्त झालं.
अहो उलताना घ्या ना यांनी बा हे पलटा ना.
नाही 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 नाही, ते तेल जास्त झालं त्याला, व्यवस्थित व्हायला लागले ती.
हो का?
हम्म.
हा पलटा, झालं ते.
छान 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 छान.
नाही झालंय का तरी?
काऊन एक्सपेरिमेंट करायला लागले बाबा तुम्ही खरंच.
हे शिजत होऊन नाही राहिलं माझे. थांब थांब थांब.
तेच म्हणायले उलथाना घ्या तू उलथाना. आणि खरंच गाड्या खरंच अवघड आहे, अवघड.
एका दिवशी जास्तच वाढ व्हायचं मार्ग आहे आपला. बापरे बाप, थांब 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 थांब.
सगळं जर झालं त्याच्यामुळे फुटायला लागले. अरे जसे लाल झडक होते का दुकानवाल्या कोण तसे व्हायले नाही आपल्या कोणते,
अरे व्हायलं की बाबा, झालेत ना ते.
त्याच्यापेक्षा लाल होत त्यांच्याकडून.
मग त्याला पुन्हा ठेवावं लागेल फुटूस तर.
त्याच्यापेक्षा ते खालून जाऊन ते हे करून आणले असते तर त्या
काय?
खाली नाही ना ती मशीन, तुका डोकं.
मशीन मध्ये. मग कुठे गेली?
आम्ही नॉनव्हेज त्यासाठी आणणार होतो, ती मशीन भाऊन नेलेली घरी.
हो का?
हा, ती मशीन घरी नेलेली रे तुम्ही. हो, मस्त फ्राय झालेले आता. याला तवा डायरेक्ट खाली घ्या आणि खायला घ्या.
बस इतना ही था तेरी रेसिपी खतम.
अरे भाई किती भारी झाली ते, तू खाताना बघ ना किती भारी लागतं आता.
मीठ टाकायचं की नाही नंतर टाक, तेल टाकायचं नाही का?
बरं ते खाशील? हे खाशील
काही काही
का बरं? हाय ना, छान लागतं.
जवळजवळ ठेवून त्याला असं त्या अंगावर उडणार नाही, उडालं पण नाही.
मग काय खायचं?
झालंय बाबा ते आता.
पोळी खाल्ली त्यानं पण बरीच.
बाबा उसको चमका डाला आपने अभी.
असे काही अंडे तयार झालेत आता. हे जेवायला बसायचं आता आम्हाला.
हम्म, खूप छान. अरे अरे भाई तू डाल ना उसको उसको.
तुम्हाला जर का या सोनू दादाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला
फक्त हेल्मेट घालून करा, हेल्मेट घाला आणि सेफ्टी बाळगा.
हेल्मेट.
आणि आम्हाला कमेंट करून सांगा.
लहान
हं.
लहान मुलांपासून दूर ठेवा. Do not try this home. Sorry काय म्हणते ते, do not try home काय असतं ते.
<laughs>
चल बस झालं, छानपैकी रेडी झालं आता.
हो, आपण परत काढून घेऊ ना त्याला. हा, चटका बिटका लागायचा उगा कोणाला.
परत इथंच आहे.
मला अजून ते हे करायचंय, सामान घ्यायचं सगळं खाली.
चला त्याच्या
बघ जमतच नाही मला,
चल ठेव तिकडे, ते पलीकडे ठेव त्याला, डायरेक्ट बेसिन मध्ये तिथंच ठेव मग.
<laughs> नाही नाही त- याच्यावर ठेवा गॅसवर, मी थंड झाल्यावर घेईन तिकडे.
जमतच नाही.
हा जमतंय जमतंय, मस्त एकच नंबर. खाल्ल्यावर कळत आता.
एक नंबर. हम्म
मीठ आणि तिखट नाही टाकायचं त्याच्यावर वरतून का?
टाकू ना आधी आधी त्याला खाली घेऊन. हा चला आता काय करतो आम्ही, डायरेक्ट टेस्ट करतो कसे लागले हे तुम्हाला आता मी नाही सांगणार, कारण मी
बर.
श्रुती तळून घे.
तयार केलेली निरंजन भाऊजी आणि ताई तुम्हाला सांगेल याची टेस्ट कशी लागली. कारण थोडं अंडे जे ना उकडण्यामध्ये थोडं चुकलंय, उकडले व्यवस्थित पण सोलण्यामध्ये चुकले. तर आता नवीन आहे सगळं. तर चला भेटतो थोड्या वेळात.
देखेंगे ना अभी कैसी टेस्टी.
तर हे बघा आता सध्या वाजले जवळपास अकराच्या आसपास टाइम झालेला आहे आणि भाऊजीचं काही अंड्यानं पोट भरलं नाही. मी जरा पोळी ते जास्तीच खाल्ली. म्हटलं परत एवढं लेट जरी तर चिकन नाही भेटलं तर काय, हे तर अर्ध्या रातचं उठून जेवण पण मी काय करायचं, त्यामुळं मी जेवण करून घेतलं. आणि आता बघा त्याला मी म्हटलं की श्रावण लागणार आहे म्हटलं आता सोमवारपासून उद्यापासून. नाही म्हणे मला आत्ताच करायचं म्हणे, बाराच्या आतमध्येच मी हे सगळं खाणार. तर हे बघा आता स्वतःच्या हातानं सगळं काही करतोय. आणि ही मशीन एक नंबर अशी मशीन आहे. ही मशीन जी आहे ना एकदम मस्त फ्राय करते. आणि ही जेव्हापासून याच्यातलं खाल्लंय मी तेव्हापासून जरा
त्या मशीन मध्ये तुम्ही बंदी कोंबडी बी टाकली ना तर एक नंबर बनणार.
हो हो खरं
तुम्ही एकदा घेऊनच बघा. थोडी हेवी क्वालिटीची आहे, थोडी रेट जास्त आहे, पण एक नंबर क्वालिटी आहे.
नाही नाही ते कोणाला एक ज्यांची मोठी फॅमिली ज्यांना परवडलं असेल हे होईल.
कारण की हा आणि त्यात असं हे बरं, त्याची खासियत ही त्या मशीनची की त्यामध्ये ना तुम्ही काही पण बनवू शकता, ते विदाऊट तेलाचं
कारण की तीनशे तीनशे ते साडेतीनशे हा डिश बनवू शकता याच्यामध्ये.
डिश बनवू शकता. त्यात त्यात तुम्हाला सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे त्यात समोसा सुद्धा तुम्ही नाही का बिना तेलाचा बनवू शकता, पाणीपुरी बिना तेलाची बनवू शकता तुम्ही, परत पुरी पण बनवू शकता, पोळी पण भाजू शकता, फुटाणे पण बनवू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, परत अजून काय म्हणते पॉपकॉर्न पण बनवू शकतात आणि चिकन पण त्यात फ्राय होतं विदाऊट तेल, सगळं टोटल.
तर वेगवेगळ्या सगळ्या फुटाणे, पॉपकॉर्न, चिकन मटन सगळं म्हणजे जे पण आहे ना ते सगळं एअर फ्रायरमध्ये हे होतं ते. तर ही अशी मशीन आहे आणि हिची कॉस्ट जी आहे ना ती खूपच महाग आहे आणि कमी किमतीच्या पण आहे, असं काही विषय नाही आहे. तर ही सध्याची जी मशीन बघताय तुम्ही तिची कॉस्ट आहे जवळपास तेरा हजार रुपये. तर याची लिंक जी आहे मी आपल्याला व्हिडिओमध्ये टॅग केलेली आहे, ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्या लिंकला टच करा, तुम्हाला डायरेक्टली तिथं ही मशीन जी आहे ती बघायला भेटेल. आणि जी तुम्हाला म्हणजे जी प्राईज आहे जी तुम्हाला चांगली परवडेल अशा प्राईजची तुम्ही खरेदी करू शकता. भरपूर आहे त्याच्यामध्ये. तर बघा आता इथं फ्राय करतोय जरा एक जास्तच पतलं झालं का रे,
अरे चिकन आहे, त्याला पाणी सुटतं थोडं, धुतल्यानंतर लागलं.
हां, मीठ मीठ लावलं ना तू त्यामुळे.
हम्म.
तर बघा आता सगळं काही रेडी झालेलं आहे आणि याच्यामध्ये टाकतोय. हे बघा आता याच्यावर सगळे सेटिंग येतात. सध्या जे आहे मी याला सेट करून ठेवलं आहे. तर हे दहा मिनटाचा टाईम आहे आणि दोनशे वॅटवरती आपण याला फ्राय करणार आहे. दहा मिनटं वन साईडनं आणि दहा मिनटं दुसऱ्या साईडनं असं याला फ्राय करणार. आणि ताई पण येणार आहे ना, ताई पण येणार आहे बघा आता.
हम्म.
तर ती पण खाईल, कारण तिने तर आतापर्यंत याच्यामधलं ट्राय नाही केलं. आम्ही एक चार पाच वेळा खाल्ले. बघा आता एक टक्की मसाला वगैरे लावला आहे, करतो आम्ही फ्राय आणि भेटतो तुम्हाला फ्राय झालं की.
काय झालं?
छान पद्धतीमध्ये मस्त फ्राय झाले आता. एन्जॉयमेंट चालू.
नाही नाही
काय करतो तू?
नाही नाही
हे बघा केव्हाचा आलाय, इकडून ते उचल तिकडून ते उचल. काय चालू आहे तुझं?
ऐकू यायचं ना,
हम्म काय आहे ते माहिती आहे तुला? काय आहे ते?
बोला ना.
काय? हा
काय
बघा याच्यामध्ये परत एकदा लावलं आपण. याच्यामध्ये वन टाइम जर म्हटलं ना तर अर्धा किलो फ्राय होऊ शकतो वन टाइममध्ये. आता सध्या जे आहे ना त्याच्यामध्ये थोडं शंभर ग्राम शिल्लक होतं, त्यामुळे थोडं उरलं होतं आणि ते परत लावलेलं आहे. काय तर खूप छान मस्त फ्राय झालं.
हा
काय कराल तू?
काय
तर चला भेटतो आता. हे पण कॉलर चालतो, भेटतो.
खरंच काय?
तर आता जिमवरून आलोय आणि रात्री ना खूपच उशीर झाला होता, कारण की सगळं फ्राय करायला आवरायला वगैरे मला तर डायरेक्ट बाराच वाजले जेवायला. आणि नंतर <clears throat> झोपही अपुरी राहिली. सकाळी आता जिमला पण गेलो होतो, कारण की शुक्रवार शनिवार नाही, शनिवार रविवार <clears throat> आणि आज अशा खूप सुट्ट्या झाल्या असत्या. परत जिमला जायला नाही का मग नको वाटतं, त्यासाठी गेलो होतो. आता जिम वगैरे जिम वगैरे केली आणि रात्री जरा जास्त जागरण झालं आहे, त्यामुळे आता गळा पण जरा कोरडा पडतोय. काही समजायला नाही लागलं काय व्हायला लागलं इथं. <clears throat> असं झालं, बघावं लागेल काहीतरी. तर एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची राहिलेली की जे तुम्हाला सांगितलं होतं जॉबबद्दल, तर ते जॉबचं जे आहे नाही होत असं तरी वाटतंय, कारण की उद्याच्या तारखेला तिथली ट्रेनिंग आहे आणि आजपर्यंत मला काही अपडेट भेटलेलं नाही, मेल भेटलं नाही, ना इंटरव्ह्यू झाला माझा, ना काही झालं. आणि सुदर्शन दादाचा इंटरव्ह्यू झाला तर तसंही काही कारणास्तव ते रिजेक्ट झाले. ओमदादाचं झालेलं आहे सगळं फायनल, पण तसं तो आता बघतोय काहीतरी फॅमिली प्रॉब्लेममुळे जायचं की नाही जायचं आहे, नाही म्हणतोय तो, तर तो बघेल. तर असं काही झालेलं आहे. वाटलं होतं तेवढा तो जॉब चांगला आहे आणि लागलं तर चांगलं झालं असतं, पण काय करणार आहे, आपण पण कुठंतरी कमी पडतोय, त्यांनाही आपण काही म्हणू शकत नाही, नाही का. तर असं झालेलं आहे.
तर भेटूया आता पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, कारण की सध्या तर आता काही बोलायसारखं राहिलं नाही आणि आवरून लगेच आता जॉबला पण जायचं आहे. या महिन्यात भयंकर सुट्ट्या झालेल्या आहेत, त्यामुळे आता हे राहिलेले आठ ते दहा दिवस तरी चांगलं काम करणं आहे, तेव्हा पेमेंट कुठं आपल्याला पुरेपूर आपल्या हातामध्ये भेटेल. नाहीतर मग तिकडे हे डिस्टर्ब आणि जॉबचं इकडे हे झालं त्यातही डिस्टर्ब, त्यातली त्यात अजून प्रमोशनच्या व्हिडिओचे पैसेही तेही पेमेंट झालेलं नाही. तर असा सगळा प्रॉब्लेम होऊन जाईल आपला जर या महिन्यामध्ये काम जर आपण पूर्ण केलं नाही तर. तर चला, या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल कुणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब देखील करून घ्या. Bye bye.